आगामी तासगाव नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून नगराध्यक्षपद महिला सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झालेले आहे. तासगाव नगरपालिकेत कायमच चुरशीच्या निवडणुका झालेल्या आहेत. यावर्षी निवडणुका अतिशय चुरशीच्या होतील. प्रामुख्याने या निवडणुका संजय काका यांची विकास आघाडी, आमदार रोहित पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपा या तीन पक्षांमध्ये होणार आहेत. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या विकास आघाडीकडून विजयाताई बाबासाहेब पाटील ह्या इच्छुक असून त्या माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील यांच्या पत्नी आहेत. बाबासाहेब पाटील हे तीन वेळा नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत, तर उपनगराध्यक्ष व नगराध्यक्ष पदाची धुरा त्यांनी सांभाळली आहे. त्यांच्या पत्नी विजयाताई यांनी बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी मोठे प्रयत्न केलेले आहेत. दीपालीताई दिग्विजय पाटील ह्याही संजय काका पाटील यांच्या विकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. दीपालीताई मागील निवडणुकीत तब्बल 569 मताधिक्य मिळवून नगरपालिकेत नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. पुढे त्यांनी 4 वर्ष 3 महिने उपनगराध्यक्ष म्हणून कामगिरी बजावली. महिला सक्षमीकरणासाठी महिला मेळावा, रक्तदान शिबिर, प्रभागात शिलाई मशीनची वाटप करून महिलांना सक्षम बनवण्यासाठी विशेष प्रयत्न केले. संभाव्य विकास आघाडी झाली तर माजी नगरसेवक व ज्येष्ठ नेते महादेव नाना पाटील यांच्या पत्नी ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असतील असे बोलले जात आहे. आमदार रोहित पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी नगराध्यक्ष अजय काका पाटील यांच्या पत्नी ज्योती पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. आर.आर. आबांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून अजय काका यांची ओळख आहे. तसेच आमदार रोहित पाटील यांचेकडून संदीप पाटील यांच्या पत्नी तृप्ती पाटील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीकडून माजी नगराध्यक्ष दिनकरदादा चव्हाण धाबुगडे यांच्या स्नुषा विद्याताई चव्हाण धाबुगडे यांचे नाव जवळजवळ निश्चित झालेले आहे. एकूणच तासगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची संख्या वाढत आहे. ऐनवेळी एखादा नवीन चेहरा समोर येण्याची शक्यता आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.